नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे शेवग्याची कढी. याला शेवग्याचे घटपंदी असंही म्हटलं जातं. शेवगा नैसर्गिकरित्या कॅल्शियम, मॅग्नेशियम, लोह यांचा पुरवठा करत असल्यामुळं आपल्या आहारामध्ये शेवगा असलं पाहिजे, त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. आज आपण पाहणार आहे चटकदार शेवग्याची कढी. चला तर कसं करायचं ते पाहू.
शेवग्याचे घटपंदे करण्यासाठी शेवगा 2 घेतले आणि त्याचे असे तुकडे करून घेतलेत. त्याच्या वरचं साल काढलेलं नाहीये कारण आपण कुकरला लावायचं आहे. एक मूठ हरभरा डाळ आणि एक मूठ ओले कच्चे शेंगदाणे हे एका पातेल्यामध्ये 3 घालायचं आणि 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं. हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये एक पेला पाणी घालायचं आणि आपण भातासोबत हे 3 शिट्या करून घ्यायचे. आता लागणारं इतर साहित्य, तेल किंवा तूप फोडणीसाठी लागेल 1-2 चमचे छोटे. त्यानंतर मोहरी, जिरे आणि तीळ, हिंगपूड, हळद, चवीनुसार मीठ, साखर, कढीपत्ता, कोथिंबीर, धने जिरे पूड आणि 2-4 हे लसूण पाकळ्या, खोबरे आणि आलं थोडंसं तुकडा. एक आपल्या आवडीनुसार मिरच्या घ्यायच्या आहेत. मी इथं 3 मोठ्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ते कट करून आता हे आलं, लसूण, मिरची आणि खोबरं हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 चमचा बेसन पीठ घेतलेलं आहे आणि 1 चमचा ताजं घट्ट दही घेतलेलं आहे. एवढ्या साहित्यामध्ये आपण घटपंदे करायचं आहे. आपलं शेंगदाणे, हरभरा डाळ आणि शेवगा आता कुकरला शिजत आहे. 3 शिट्या झाल्यानंतर ते बंद करणार आणि थंड केल्यानंतर ही कढी करायला घ्यायचं. सुरुवातीला मी आता हे मिरच्या आणि लसूण, खोबरं आणि आलं हे मिक्सरला बारीक वाटून घेईन. हे 1 वाटी दही घोटून घ्यायचं. त्यामध्ये साखर 1 चमचा आणि थोडं मीठ इथं घालायचं आणि नंतर थोडं घालायचं आहे. त्यानंतर थोडंसं हळद, थोडं हिंगपूड, धने जिरे पूड. त्यानंतर हे चांगलं छानसं घोटून घ्यायचं. त्यामध्ये 1 चमचा बेसन घालायचं. आपल्याला जेवढं घट्ट हवं त्यानुसार हे बेसन घालायचं आहे. मी इथे 1 चमचा घातलेला आहे. हे मिश्रण अजिबात गाठी होऊ द्यायचं नाही आणि छान घोटून घ्यायचं.
3 शिट्या झाल्यानंतर शेवगा छान शिजलाय. आता त्यातलं फक्त शेवगा शेवगा बाजूला काढून घ्यायचं, कारण हे जास्त फुटेल म्हणून हे सगळ्या शेवगा बाजूला घ्यायच्या. शेवगा आता बाजूला काढून घेतले आणि शेवग्याचं सत्व ह्यामध्ये उतरलेलं आहे. आणि हे आता शेंगा आणि हरभरा अगदी थोडंसं स्मॅश करायचं, जास्त नाही. गॅसवरती एक कढई ठेवायची. कढई छान तापल्यावर त्यामध्ये 1-2 चमचे तेल घालायचं. तेल पण तापू द्यायचं. तेल तापलं की नाही पाहण्यासाठी थोडंसं मोहरी टाकून बघायचं. मोहरी तडतडू लागली या स्टेजला गॅस बारीक करायचा आणि त्यामध्ये मोहरी, जिरे आणि तीळ घालायचं. फोडणी छान तडतडू द्यायचं. त्यामध्ये एक सुकलेली मिरची आणि एक दालचिनीचा तुकडा आणि 2-3 लवंग टाकायचे. यामुळं याला घटपंदीला चव छान येते. हे छानसं परतायचं. त्यामध्ये आता कढीपत्ता, कढीपत्ता छानसं कुरकुरीत होऊ द्यायचं. ह्या स्टेजला त्यामध्ये कोथिंबीर घालायचं. कोथिंबीर घातल्यामुळे हे छान कुरकुरीत पण होतं आणि चवीला छान लागतं. त्यामध्ये हिंगपूड, आपण थोडं हिंगपूड आधी दह्यामध्ये घातलेलं आहे, आता थोडं यामध्ये घालायचं. हिंगपुडामुळे चव छान येते. आणि पस्त पण, हळद हळद आपण आधी थोडंसं घातलेलं आहे. त्यामध्ये हे वाटून घेतलेलं खोबरं, मिरची, लसूण आणि आल्याचं पेस्ट हे घालायचं. मंद आचेवर हे छानसं परतून घ्यायचं. कढीची चव त्याच्या फोडणीवर अवलंबून असते, त्यामुळे हे खमंग व्हायला हवं. त्याचा संपूर्ण कच्चापणा जाऊपर्यंत थोडंसं परतून घ्यायचं. आता हे छान परतलं गेल्यावर त्यामध्ये आपण हे हरभरा डाळ आणि शेंगदाणे जे भिजून घेतले आणि ते थोडंसं स्मॅश केले ते घालायचं. आता गॅस थोडासा मोठा करायचा. आणि हे उकळी द्यायचं त्याला छानसं. मिश्रणाला छानशी उकळी आली आहे. आता ह्या स्टेजला हे दह्यामध्ये जे आपण सगळं मिश्रण एकत्र करून घेतलेलं आहे ते छानसं घोटून घ्यायचं परत एकदा आणि हे अगदी हळूवार घालायचं आणि हे घालत असताना सतत हलवायचं. ह्या स्टेजला गॅस एकदम बारीक हवा आणि हे मिश्रण सलग हलवायचं, नाहीतर कढी फुटली जाते. आणि ह्यामध्ये गरजेनुसार आपण पाणी वाढवायचंय.
हे डाळीचं पीठ असल्यामुळं ते थोड्या वेळाने परत घट्ट बनतं, त्यामुळं थोडंसं पातळच ठेवायचं. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आपण मीठ थोडंसं आधी घातलेलं आहे, त्याच्या अंदाजाने घालायचं. मिश्रण सलग हलवायचं. साखर मिठाची चव बघायची, थोडंसं एक थेंब घेऊन बघायचं. जर गरज लागली तर त्यामध्ये साखर मीठ वाढवायचं. आता शेवग्याचा सीझन असल्यामुळे आपण शेवगा घालून याची घटपंदी करतोय. जेव्हा शेवगा नसेल तेव्हा बाकीचं पद्धत तेच वापरून शेवगा टाळून आपण करू शकतो. या मिश्रणाला शिजू द्यायचं, पण उकळी येऊ द्यायचं नाही, म्हणजे घटपंदी फुटत नाही आणि चव मात्र छान लागते. मिश्रण आता शिजलेलं आहे. कडेनं असं पांढरं पांढरं थर यायला लागलंय आणि मिश्रणाला चकाकी आलेली आहे, त्यामुळे हे शिजलेलं आहे. ह्या स्टेजला आपण हे शिजवून घेतलेलं शेवगा यामध्ये घालायचं. आधी घातलं असतं तर ते सगळंच फुटलं असतं. थोडंसं हलवायचं आणि सगळं एकत्र करायचं. अगदी अर्धा मिनिटं ह्याला शिजू द्यायचं. मिश्रण मात्र सलग हलवायचं नाही तर हे फुटतंच, मग चोथा पाणी झाल्यावर हे घटपंदी नाही चांगलं लागत. आणि ह्या स्टेजला आता गॅस बंद करायचा आणि हे गरमागरम घटपंदी आपण भाताबरोबर, चपाती, भाकरी सोबत सर्व करू शकतो.
शेवग्याच्या सीझनमध्ये ही अशी चटकदार कढी करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.